नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, मी आज आहे सोलापूरच्या घरी माझ्या. मी आलो होतो एका लग्नासाठी. आज सकाळी मला एक फोन आलेला आहे. त्या फोनवर असं सांगण्यात आलं की 2 पॉईंट ड्राय गेलेले आहेत CPVC pipe आणि 11 इंची एल रॉडच्या प्रयोगावर. ते दोन्ही बोर जवळपास 350 फुटाच्या आसपास झालेले आहेत. तर कुणी सांगितलं नसेल तर मी स्वतःहून सांगतोय की या प्रयोगामध्ये 2 बोरवेल ड्राय गेलेले आहेत 350 फुटापर्यंत. आता मी त्यांना त्यांचे जवळपास कंटिन्युअस 5-6 पॉईंट या प्रयोगावर पास झालेले आहेत, परंतु या 2 पॉईंटला प्रॉब्लेम आलेला आहे. तर मी त्यांना तिथं जाऊन परत एकदा पॉईंट चेक करायला सांगितलेलं आहे. पाहूयात आता काय रिझल्ट येतो. जर खोलीचा विषय असेल तर आपण तिथं काहीच करू शकत नाही. मला या प्रयोगावर विश्वास आहे, 100% माझी खात्री आहे की खोलीचाच प्रॉब्लेम 100% असण्याचे चान्सेस आहेत. परंतु तिथे चेक केल्यावर परत आपल्याला कळून जाईल. जर तिथं पाण्याच्या धारा जशाच तशा दाखवल्या CPVC रॉडने आणि एल रॉडने तर समजून घ्यायचं की तिथं पाणी अजून तुटलेलं नाही. परंतु जर पाण्याची धार तुटलेली जर दाखवत असेल तर आपण 100% मान्य करू की या CPVC रॉडमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतात. परंतु माझी 100% खात्री आहे की तिथं 2 गोष्टीचा प्रॉब्लेम झालेला असू शकतो. एक म्हणजे खोली आणि दुसरं म्हणजे मानसिकता. मानसिकतेनुसार सुद्धा काही वेळेस पॉईंट काढून दिले जातात, परंतु तिथं कदाचित त्यावेळेस जो विचार असतात आपल्या डोक्यात त्या विचारांप्रमाणे सुद्धा काही वेळेस पॉईंट निघतात. आणि जर तिथं आज कुठल्याच प्रकारची धार जर नाही जाणवली तर कदाचित तिथं मानसिकतेचा परिणाम असू शकतो. आणि जर धारा जशाच्या तशा दाखवल्या तर खोलीचा 100% परिणाम असू शकतो. आणि जर हे सोडून काही वेगळं सापडलं तर नक्की मी तुम्हाला व्हिडिओ बनवून नक्की टाकेल. बऱ्याच वेळेस मी लोकांना विचारलं की काय प्रॉब्लेम आले का, कुणीच कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगितलं नाही, परंतु मी स्वतःच सांगतोय की आज 2 बोरवेल ड्राय गेलेत असं मला सांगण्यात आलेलं आहे. तर ते 350 फूट झालेले आहेत. माझ्या स्वतःच्या बाबतीतसुद्धा 2 पॉईंटला असंच झालेलं आहे की 3 धाराचा पॉईंट होता, एक धार होती 1 इंच, एक धार होती अर्धा इंच. अर्धा इंचाची धार माझ्या डोळ्यादेखत तुटली ती 180 फुटाला आणि त्याच्यानंतर लगेच फुफुटा चालू झाला. परंतु त्याच्यानंतर कोरडी धार ही जाणवलेलीच नाही, परंतु 1 इंचाची धार होती ती 400 फुटापर्यंत लागलेलीच नव्हती. त्यामुळं मला 100% खात्री आहे की तिथं खोलीचा एक 100% प्रॉब्लेम झालेला असू शकतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला खरं बोलणं आवडत असेल, मी सांगत असलेल्या गोष्टी आवडत असतील तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसंच भुजलधारा आणि बोरवेल रेषेच्या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.